Karanja दिनांक 9 फेब्रुवारी 25. प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे OSD Amolji Patankar यांच्या वाढदिवसानिमित्त कारंजा येथे श्री प्रकाश दादा डहाके वन पर्यटन केंद्रामध्ये मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी कारंजा तालुक्याचे तहसीलदार कुणाल झालटे सर व कारंजा वनपरिक्षेत्र अधिकारी अमितजी शिंदे तसेच कारंजाचे डॉ असोसिएशनचे अध्यक्ष शार्दुलजी डोणगावकर, कारंजा येथील मॅरेथॉनचे शिल्पकार अजयजी कांत यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉन दौड सुरू करण्यात आली. मॅरेथॉनचे प्रास्ताविक पराग गुलाने सर तर आभार प्रदर्शन डॉ राम गुंजाटे सर यांनी केले. त्यावेळी अगदी बच्चे कंपनीपासून तर तरुण वयोवृद्ध पर्यंत मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते. मॅरेथॉन दोन टप्प्यांमध्ये आयोजित केली होती. महिला 3 किलोमीटर व पुरुष 5 किलोमीटर. अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पाडण्यात आली. OSD Shri Amol Patankar यांच्या कार्याचा गौरव करून त्यांच्या या अनमोल कार्यामुळे दीन दुबळ्या लोकांचे अगदी कामे सहजपणे होतात. मुख्यमंत्री कार्यालयमध्ये आपल्याला पाटणकर साहेबाकडे सहज तऱ्हेने जाता येथे. एवढा मोठा अधिकारी असून देखील सुद्धा आपल्या सहजतेने उपलब्ध होतात व हीच त्यांची खास शैली आहे. विशेष म्हणजे सर्वधर्म समभाव या तत्वावर चालणारा पहिला अधिकारी आहे. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.